सराईत मोटरसायकल चोराला तोफखाना पोलिसांनी पकडले. 3,80,000 रुपये किमतीच्या 7 मोटरसायकल जप्त. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत गुन्हे शोध पथकाने तत्काळ कारवाई करत 3,80,000 रुपये किमतीच्या 7 मोटरसायकल हस्तगत करत एक सराईत चोराला अटक करण्यात आली आहे. गस्ती दरम्यान संशयित इसम पोलिसांच्या जाळ्यात. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर व त्यांच्या पथकातील अंमलदार हे तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत नियमित गस्तीवर होते. कुष्ठधाम रोडलगत असलेल्या चिंचेच्या झाडाखाली एक युवक विना नंबरच्या मोटरसायकलवर संशयितरित्या उभा असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा करताच तो पळण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी तत्परतेने त्याला ताब्यात घेतले. चौकशी अंती त्याची ओळख दीपक भागवत वैरागर अशी पटली. कबुली दिल्यानंतर उघड झाली 7 मोटरसायकल चोरीची प्रकरणे. विरुद्ध प्रश्न विचारल्यावर आरोपी उडवाउडवीची उत्तरे देत होता. पुढील चौकशीत त्याने 15 दिवसांपूर्वी सिद्धार्थनगर येथे संबंधित मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी सखोल चौकशी करून आरोपीकडून एकूण 7 मोटरसायकल जप्त केल्या. त्यांची एकूण बाजारभाव किंमत अंदाजे 3,80,000 रुपये इतकी असल्याचे सांगण्यात आले. दोन्ही गुन्हे उघड, पुढील तपास सुरू. या कारवाईतून खालील 2 गुन्हे उघड झाले आहेत. तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 174/2025 BNS कलम 305 ब. तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1075/2025 BNS कलम 305 ब. आरोपीकडून आणखी चोरीच्या घटनांबाबत माहिती मिळण्याची शक्यता असून तपास सुरू आहे. ही कारवाई यशस्वीपणे पार पाडण्यात पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, PSI Yogesh Chaher तसेच गुन्हे शोध पथकातील सर्व अधिकारी, अंमलदार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.